हिंदुत्ववादी नेते नितेश राणे यांच्या गळ्यात कांद्याची माळ का घातली? शेतकऱ्याने कारण सांगितले. बागलाण तालुक्यातील चिराई येथे सोमवारी रात्री एका कार्यक्रमात मंत्री नितेश राणे यांच्या गळ्यात कांद्याची माळ घालण्यात आली. पावसामुळे एक एकरामध्ये केवळ आठ ते दहा क्विंटल उत्पादन झाले. कांदा विक्रीच्या प्रतीक्षेत शेतात पडून आहे. एक ते दहा डिसेंबर या कालावधीत पाच हजारापर्यंत भाव होते. परंतु देशातील कांदा काढेपर्यंत भाव कमालीचे घसरले. गतवर्षी हीच स्थिती असल्यामुळे पीक कर्जाची परतफेड करता आली नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह खासदार व आमदारांनी वीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची मागणी केली. कांद्याचा प्रश्न किती गहन आहे हे हिंदुत्ववादी नेते राज्याचे मंत्री नितेश राणे यांच्या लक्षात यावे आणि त्यांनीही पाठपुरावा करावा या उद्देशाने बागलाण तालुक्यातील धार्मिक कार्यक्रमात आपण त्यांना कांद्याची माळ घातली, अशी प्रतिक्रिया येथील शेतकरी महेंद्र सूर्यवंशी यांनी दिली. बागलाण तालुक्यातील चिराई येथे सोमवारी रात्री हा प्रकार घडला होता. एका धार्मिक कार्यक्रमासाठी सोमवारी रात्री नऊ वाजता राणे यांनी हजेरी लावली. या ठिकाणी बोलण्यासाठी ते उभे राहताच व्यासपीठावर अचानक महेंद्र सूर्यवंशी हा शेतकरी आला. त्यांनी काही काळ कळण्याच्या आतच कांद्याची माळ राणे यांच्या गळ्यात घातली. मंत्री राणे यांनी त्यास विरोध केला नाही. या शेतकऱ्याला थांबवा, त्याची समस्या ऐकून घेऊ असे त्यांनी सांगितले. यावेळी शेतकऱ्याने दोन्ही बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. या प्रकरणी कोणताही गुन्हा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेला नाही. संशयित सूर्यवंशी यांची चौकशी करण्यात आली आहे. कांद्याची माळ मंत्र्याच्या गळ्यामागे त्याची चांगली भावना होती, त्यामुळे पोलिसांनी त्याला नोटीस बजावत त्याची मुक्तता केलेली आहे. असे पुन्हा होणार नाही असे संबंधितकडून लिहून घेण्यात आलेले आहे असे पोलिसांनी सांगितले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.